खटाव तालुक्यात शांततेत मतदान पार. वडूज आणि तडवळे मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी वडूजमधून आहे. खटाव तालुक्यातील वडूज नगरीमध्ये वयोवृद्ध व अपंगत्व आलेल्या व्यक्तींनी सुद्धा बजावला मतदानाचा हक्क. वडूजमधून माणदेश न्यूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे. माढा लोकसभा मतदारसंघातील माण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत खटाव तालुक्यातील मतदान केंद्रावर शांततेत मतदान पार पडले. तर तप्त उन्हातही मतदारांनी मतदानाचा हक्क उत्स्फूर्तपणे बजावला. खटाव तालुक्यातील वडूज येथील ऐतिहासिक हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून उभारलेले मतदान केंद्र आणि तडवळे येथील जय जवान जय किसान ही दोन्हीही आदर्श मतदान केंद्रे मतदार राजांना आकर्षित करत होती. वडूज, मायणी, निमसोड, औंध, सिद्धेश्वर कुरवली, कातरखटाव या मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांनी मतदानासाठी गर्दी केलेली दिसून आली. यामध्ये वयोवृद्ध महिला मतदारांची मतदानासाठीची उत्सुकता कडक उन्हातही प्रशासनाला गारवा देऊन गेली. मतदान केंद्रावर उभारलेल्या सेल्फी पॉईंटवर फोटो सेशनसाठी चढाओढ लागलेली होती. तर तेच फोटो सोशल मीडियावर आणि स्टेटसवर ठेवून आम्ही मतदान केले, तुम्हीही करा अशा आशयाचे मेसेज लक्षवेधी ठरत होते. तर अपंग मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअरची सोय केली होती. तसेच उन्हापासून बचावासाठी मतदारांना पिण्याच्या पाण्यासह मंडप टाकून सोय केली होती. तर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अश्विनी शेंडगे व पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. माण विधानसभा मतदारसंघातील 3.5 लाख हजार मतदारापैकी 369 मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. सायंकाळी 3 वाजेपर्यंत 1,26,512 इतके मतदान झाले. तर दुपारी 3 नंतर बहुतांशी मतदान केंद्रावर मतदानासाठी मोठाल्या रांगा दिसून येत होत्या. आबालवृद्धांनी व अपंगत्व आलेल्या लोकांनी सुद्धा बजावला मतदानाचा हक्क. वडूज येथील जवळपास 90 वर्षे वयोगटातील आबाल वृद्धांनी व अपंगत्व आलेल्या लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बजावला मतदानाचा हक्क. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच असलेलं घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्या भागातील नवनवीन घडामोडी सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, पुन्हा एकदा माणदेश न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज, वडूज. धन्यवाद.
उलट छान आहे. अजून 2 मिनिटं आहे, 2 मिनिटं. सहा सहा. Hello hello.